मित्रांनो, चला तर आज आपण महाराष्ट्र शासनाच्या पोलीस विभागाचं अकरा जुलै दोन हजार चोवीस रोजी आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. पोलीस भरती करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी हे खूप महत्त्वाचं अपडेट आलेलं आहे. विषय आहे पोलीस भरती प्रक्रियेची मैदानी चाचणी आयोजनाचा समन्वय ठेवण्यासाठीची बिनतारी संदेश संच कार्यान्वित करण्याबाबतचा आलेला अपडेट आहे. मुंबई पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस भरती प्रक्रियेची मैदानी चाचणी व शारीरिक मोजमाप दिनांक अठरा जुलै दोन हजार चोवीसपासून लोहमार्ग पोलीस कवायत मैदान घाटकोपर पूर्व आणि मुंबई विद्यापीठ मरीन लाईन या मैदानावर सुरू करण्यात येत आहे. सदरची पोलीस भरतीच्या मैदानी चाचणी व शारीरिक मोजमाप प्रक्रियेकरता प्रतिदिन आठ हजार उमेदवार उपस्थित राहणार आहेत. यासाठी मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त ठेवण्यात येणार आहे. तसेच पोलीस भरती मैदानी चाचणीच्या आयोजनाचा समन्वय साधण्यासाठी दोन्ही मैदाने आणि पोलीस भरती संगणक कक्ष स पोलीस नायगाव मुंबई येथे बिनतारी संदेश संच अठरा जुलै दोन हजार चोवीसपासून कार्यान्वित करण्यात यावे ही विनंती करण्यात आलेली आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांनी मुंबई पोलीस शिपाई भरतीसाठी अर्ज केलेला आहे तर त्यांची मैदानी चाचणी अठरा जुलै दोन हजार चोवीसपासून सुरू होण्यात आहे येणार आहे. त्याच्यासाठीचे त्यांचे प्रवेशपत्र म्हणजे ॲडमिट कार्ड त्यांच्या ऑफिशियल वेबसाईट जी आहे महा आय टीची तर त्याच्यावर उपलब्ध होतील, याची सर्वांनी नोंद घ्यायची. तर ज्यांनी ज्यांनी मुंबई पोलीस शिपाई भरतीचा अर्ज केलेला आहे त्यांनी आता तयारीला लागा, तुमची मैदानी चाचणीची डेट आता आलेली आहे. धन्यवाद.